हरतालिका व्रत हे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला केले जाते. या दिवशी माता पार्वतीने कठोर तप करून भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त केले अशी पौराणिक कथा आहे. त्यामुळे या व्रताला हरतालिका असे नाव पडले. पार्वतीच्या सखीने तिला वडिलांपासून दूर नेऊन जंगलात हे तप करवले होते. हे व्रत मुख्यतः स्त्रिया, विशेषतः नवविवाहित व्रतनारी करतात. स्त्रिया सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्रे धारण करतात. व्रतादरम्यान निर्जळ उपवास केला जातो. काही स्त्रिया पूर्ण उपवास करतात, अन्न पाणी वर्ज्य, तर काही स्त्रिया फक्त फळाहार घेतात. भगवान शिव व माता पार्वतीची मातीची मूर्ती किंवा चित्र प्रतिमा बसवली जाते. मूर्तीवर गंध, अक्षता, फुले, बिल्वपत्र अर्पण केले जाते. त्यानंतर चुडा, कंकण, बांगड्या, हळदी, कुंकू या सौभाग्य वस्तू देखील अर्पण केल्या जातात. हरतालिका व्रताची कथा श्रवण किंवा वाचन केली जाते. रात्रभर जागरण करून स्त्रिया भजन कीर्तन करतात. सकाळी देवी देवतांना नमस्कार करून व्रत पूर्ण करतात. पौराणिक कथेनुसार राजा हिमवान याने पार्वतीचे लग्न विष्णूसोबत लावण्याचे ठरवले, परंतु पार्वतीला शिवच पती म्हणून हवा होता. तिच्या सखीने तिला जंगलात नेऊन कठोर तप करवले. अखेर भगवान शिव तिच्या तपश्चर्येवर प्रसन्न झाले आणि पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारले. म्हणून या व्रतादिवशी स्त्रिया देवी पार्वतीचे व्रत करत असतात. हरतालिका व्रताचे उपाय. विवाहित स्त्रिया हे व्रत करतात, ज्यामुळे त्यांच्या पतीला दीर्घायुष्य लाभते. अविवाहित मुली हे व्रत केल्यास त्यांना इच्छित असा पती मिळतो. कौटुंबिक सुखशांतीसाठी हे व्रत केले जाते. आरोग्य समृद्धीसाठी, भगवान शिवपार्वतीची कृपा मिळवण्यासाठी हे व्रत केले जाते. घरात सुख, समृद्धी, समाधान, शांती निर्माण होण्यास मदत होते.
हे व्रत करत असताना संकल्पपूर्वक व्रत करणे फायदेशीर ठरते. ओम नमः शिवाय. भाद्रपद शुक्ल पक्षे तृतीया तिथौ हरतालिका व्रत करिष्ये. माझा पती दीर्घायुष्य राहो, माझे सौभाग्य अखंड राहो अशी इच्छा व्यक्त केली जाते. या व्रतादरम्यान प्रार्थना मंत्र देखील म्हटला जातो. ओम उमाय नमः, ओम पार्वतये नमः, ओम शंकराय नमः, ओम हरतालिकाय नमः. आपल्या स्थानिक परंपरेनुसार हरतालिका व्रत हे प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धतीने केले जाते. काही ठिकाणी मातीचे शिवलिंग बनवून त्याच्यावर षोडशोपचार पूजा केली जाते. सोळा प्रकारच्या पानांची पूजा केली जाते. ते पानं त्या शिवलिंगावर अर्पण करून अभिषेक केला जातो. काही ठिकाणी वाळूचे शिवलिंग करून यथाविधी पूजन केले जाते. सोळा प्रकारच्या पानांसोबतच बऱ्याचशा रानातल्या फळं फुलांचा देखील यात समावेश केला जातो. या दिवशी भगवान शंकराची उपासना ज्या पद्धतीने माता पार्वतीने केलेली होती त्याच पद्धतीने आपणही करायची असते. मातीचे किंवा वाळूचे शिवलिंग एका स्वच्छ पाटावर काढून त्याची घरातल्या घरात विधियुक्त पूजा करण्याची पद्धत आहे. त्या पाटाच्या चारही बाजूला केळीचे खांब लावले जातात आणि षोडशोपचार पद्धतीने त्याचं पूजन केलं जातं, जेणेकरून भगवान शिवाची आणि माता पार्वतीची कृपा आशीर्वाद आपणास मिळेल. या दिवशी संपूर्ण फळाहार घेण्याची पद्धत आहे. काही ठिकाणी निर्जळी उपवास देखील केला जातो.
हरतालिकेची आरती पूजा झाल्यानंतर करण्यात येते. हरतालिकेची आरती सर्व सुवासिनींनी मिळून म्हणावयाची असते. त्याचप्रमाणे हरतालिकेची कथा श्रवण किंवा वाचन देखील केले जाते. हरतालिकेच्या उपवासाच्या दिवशी रात्रीला जागण्याची परंपरा आहे. त्याच्यामध्ये भजन, कीर्तन इत्यादींचा समावेश होतो. हे करत असताना आपला भावनिक, मैत्रिक सलोखा वाढण्यास मदत होते. अशा प्रकारे निरनिराळ्या पानांचा, फुलांचा, निसर्गातून मिळालेल्या वस्तूंचा वापर करून हरतालिका व्रत पूर्ण केले जाते. हरतालिका व्रत करत असताना शुचिर्भूत होऊन संकल्पपूर्वक व्रत करण्याची पद्धत आहे. संकल्प करत असताना ओम नमः शिवाय मम अखंड सौभाग्य सिद्ध्यर्थ पत्यु दीर्घायुष्यम कौटुंबिक सुख समृद्धीच भाद्रपद शुक्ल तृतीया हरतालिका व्रतम करिष्ये असा संकल्प करून ताम्हणात पाणी सोडावं व पुढील पूजेस सुरुवात करावी. हे पूजन करीत असताना परिसरात जेवढे काही उपलब्ध पानं, फुलं असतील त्यांचा वापर केला जातो. या पूजेचे एक वैशिष्ट्य असे की निसर्गातून मिळालेल्या सर्व वस्तूंचा वापर करून ही पूजा मांडली जाते आणि दुसऱ्या दिवशी त्याचे विसर्जन देखील केले जाते. म्हणजे एक प्रकारे निसर्गातल्या साहित्याचा वापर करून ही पूजा आपल्याला करावयाची असते. अशा प्रकारे शिवपार्वतीची ही पूजा मनोभावे करण्याचा प्रयत्न करा. ओम नमः शिवाय.